येतात अजून दोन तीन जण मीडियावाले.
थांबा, इकडे देखा तुम्ही, पुढे देखा, पुढे देखा.
अरे आपला.
अ, आम्ही नांद्रा बुद्रुक, तिलखेडा, नंदगाव, फेसर्डी, लाडली, चांसर, चोरगाव, कवठळ ह्या गा गावातनं जी काही वाळू उपसा केला जात आहे, तर अ, प्रशासनाने आपत्ती व्यवस्थापन समितीमार्फत एक चुकीचा अहवाल तयार करून की ह्या गावांना पुराचा धोका आहे व ह्या पुरामुळे लोकांचं नुकसान होईल म्हणून त्यातनं वाळू उपसा केला गेला पाहिजे असा प्रशासनाने अहवाल दिलेला आहे. तर आपत्ती व्यवस्थापन कधीपासून एवढं जागृत झालेलं आहे? बरं, आपत्ती व्यवस्थापन जागृत झालेलं आहे तर मग वाळू उपसा करून अ, लोकांचं भलं करणार आहेत का? आज त्या अ, नदीपात्रावर जवळजवळ सहा पाच ते सहा गावांचा पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहेत. त्याच्यानंतर पाच हजार शेतकरी आहेत. ह्या पाच हजार शेतकऱ्यांचा शेतीच्या पाण्याचा व पा सहा गावांच्या पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न याच्यातनं वाळू उपसातनं निर्माण होणार आहे. तर कुठल्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापनाने हा अहवाल तयार केलेला आहे? बरं, रस्ता देताना आपत्ती व्यवस्थापनाने हा पण विचार केला नाही, जिकडे पाणलोटाचा बंधारा असताना पाणी अडवा पाणी जिरवाचा बंधारा तो फोडून तो बंद करून त्या अ, बंधाऱ्यावर रस्ता करून यांनी नदीपात्रात अ, गाड्या उतरवण्याचा रस्ता दिलेला आहे. तर कुठल्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापन हे आपत्ती व्यवस्थापन आपण म्हणू शकतो? आज अ, एवढं मोठं संकट पाण्याचं आणि अ, पर्यायाने अ, तापमानाचं संकट आज मनुष्य जातीवर ओढवलेलं असताना आपत्ती व्यवस्थापन वाळू उपसा करून काय साध्य करू पाहते? तर जर समजा हा वाळू उपसा नाही झाला बंद लवकर तर सर्व गावकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. आंदोलन करून नाही थांबले तर उपोषण करतील, उपोषणाने नाही थांबलेत तर त्याच्याही पुढचा मार्ग अवलंबतील व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. ह्या प्रशासनाने अ, याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर अ, हा वाळू उपसाचा डेपो बंद करण्यात यावा या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो.
हा वाळू उपसा तिकडून सुरू झाला तर नेमकं काय नुकसान गावकऱ्यांचं होणार आहे?
जवळजवळ सहा गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण होईल. जवळजवळ पाच हजार शेतकरी त्याच्यावर अवलंबून आहेत की वाळू उपसा करता बरोबर म्हणजे जवळजवळ आधी जिथे पस्तीस फुटावरती पाण्याची पातळी होती ती आज एकशे पस्तीस फुटावर गेलेली आहे. आणि जर वाळू उपसा झाला तर त्या विहिरी आजच बंद होतील. म्हणजे जवळजवळ पाच हजार शेतकरी जे काही आपलं अ, जीवनव्यापन त्याच्यातनं करतात तर ते आज त्यांचं पूर्ण शेती कोरडवाहू होईल आणि सगळा शेतकरी उद्ध्वस्त होईल.